आजच्या ठळक घडामोडींचा घेऊयात सविस्तर आढावा. शिस्त आणि एकता हीच भारतीय सैन्यदलाची ओळख असून ही ओळख सैनिकांनी निवृत्तीनंतरही कायम ठेवावी, त्यामुळे समाजात आपली छाप व ओळख निर्माण होईल, असे प्रतिपादन लेफ्टनंट जनरल कुशवाह यांनी महाड येथील सैनिक कॅन्टीनच्या उद्घाटन प्रसंगी केले. सदर कॅन्टीनचे उद्घाटन रोजगार हमी योजना मंत्री नामदार Bharatsheth Gogawale, lieutenant general D C Kushwaha यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गोगावले यांनी आपल्या भाषणात सीमेवरील सैनिकांमुळेच आपण सुरक्षित आहोत, आपल्या मतदारसंघात हजारो आजी माजी सैनिक आहेत याचा आपल्याला अभिमान असल्याचे सांगून या कॅन्टीनमुळे सर्व सैनिकांची गैरसोय दूर होईल असा विश्वास देखील व्यक्त केला. महाडकर सुसंस्कृत आहेत, ते योग्य तोच निर्णय घेतील आणि आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सत्तेत आणून आपली ताकद वाढवतील असा विश्वास रायगडचे खासदार SunilTatkare यांनी व्यक्त केला. महाड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष SnehalJagtap यांनी महाडच्या वेशीवर आलेल्या अपप्रवृत्तींना थारा देऊ नका असे आवाहन करून गत निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांपैकी पंच्याण्णव टक्के कामे पूर्ण केल्याचे देखील त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. सदर कार्यक्रमाला हनुमंत जगताप, चंद्रकांत बुवा जाधव, संदीप जाधव, महिला प्रदेश सरचिटणीस अपेक्षा कारेकर, माजी नगराध्यक्ष मेहबूब कडवेकर, महमद अली पल्लवकर आदी मान्यवर उपस्थित होते. यासारख्या अचूक बातम्यांचा वेध घेण्यासाठी RaigadchaAwaz या आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.